नमस्कार, स्वाद अन्नपूर्णा या आपल्या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत जरा हटके अशी रेसिपी, ती म्हणजे चिकन फ्राईड राईस. कित्येकदा आपण मार्केटमध्ये चायनीज रेस्टॉरंटला जातो, पण तेथील हायजेनिक आणि क्वालिटी यांच्यावरती नेहमीच प्रश्नचिन्ह राहतं. चला तर मग आज आपण घरच्या घरी रेस्टॉरंटपेक्षा भारी चवीला लागणारा असा चिकन फ्राईड राईस, तोही अगदी कमीत कमी वेळामध्ये स्टेप बाय स्टेप कसा करायचा ते आज पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य व कृती आपण आता पाहू. मी इथे दोन वाट्या तांदूळ बॉईल करून घेतलेला आहे, जसं की आपण बिर्याणीला घेतो तसं. एक वाटी बोनलेस चिकन आहे, तीन अंडी घेतलेली आहेत, एक वाटी आपण कांद्याची पात घेतलेली आहे कट करून, उभा चिरलेला कांदा, हिरवी मिरची व शिमला मिरची आहे उभी कट केलेली, एक वाटी उभा चिरलेला कोबी, गाजर, परसबी, काळी मिरी powder, soya sauce, vinegar, tomato ketchup, green chilli paste, आल्याचे व लसणाचे उभे कट काप करून घेतलेले आहेत. तर मी कढई गरम करायला ठेवलेली आहे व कढईमध्ये दोन चमचे तेल घालून घेतलेलं आहे व आपण जी तीन अंडी घेतलेली आहेत ती मी फेटून घेतलेली आहेत. व आता आपण नेहमी आपण ऑमलेट कसं करतो तसं करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मीठ किंवा काहीही घातलेलं नाही आहे मी. आता आपण हे ह्याला हलवत राहायचं आहे, जेणेकरून आपल्याला ह्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. आपल्याला राईसमध्ये घालायला एकसारखं हलवून घ्यायचं आहे. बघू शकता छान असे याचे छोटे छोटे तुकडे तयार होतात एकसारखं हलवत राहिलं की चमच्याने. तर आपले हे तयार झालेले आहेत छोटे तुकडे. मी आता एका प्लेटमध्ये काढून घेत आहे व बाजूला ठेवून देऊया. मी आता कढईमध्ये पुन्हा दोन चमचे तेल घालून घेतलेलं आहे व आपण जे बोनलेस चिकन घेतलेलं आहे छोटे छोटे पीस करून, मी हे बोनलेस चिकन आणून घरी याचे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे हे. आता ह्याच्यामध्ये घालून घेऊया. मी सुरुवातीला ह्याच्यामध्ये मीठ किंवा काही ॲड केलेलं नाही आहे. आता थोडंसं भाजत आल्यानंतर आपण आता ह्याच्यामध्ये एकसारखं ह्याला परतवून घ्यायचं आहे एकसारखं व आता चवीप्रमाणे मीठ घालून घेणार आहोत, जेणेकरून थोडंसं चिकन आपलं छान असं शिजलं जाईल. आता मीठ घालून पुन्हा एकदा ह्याला मी व्यवस्थित असं मिक्स करून घेत आहे. गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे, नंतर आपलं चिकन लागू शकतं. मी आता ह्याच्यावरती झाकण ठेवून दोन मिनटं चिकन वाफवून घेणार आहे, जेणेकरून पटकन शिजलं जाईल. छोटे छोटे तुकडे केले तर चिकन पटकन शिजतं. बघू शकता तर चिकनचा रंगही छान असा चेंज झालेला आहे. तर आपण चेक करून बघूया चमच्यावरती घेऊन चिकन शिजलेलं आहे की नाही. अगदी कमी वेळात हे चिकन शिजतं, शिजलेलं आहे आपलं चिकन, बघू शकता तुम्ही. मी आता ह्याच्यामध्ये ज्या बाकीच्या भाज्या घेतलेल्या आहेत चिरून त्या आता घालून घेऊया. मी आता सुरुवातीला आल्याचे व लसणाचे उभे केलेले काप घालून घेत आहे व उभा चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. आपण आपल्या आवडीप्रमाणे लहान किंवा मोठा चिरू शकता, काही हरकत नाही. पण आता इथे दोन उभ्या चिरून घेतलेल्या मिरच्या आहेत, अगदी त्याला नुसता कट मारून घेतलेला आहे. एक ढोबळी मिरची कट करून घेतली आहे मी उभी व परसबी आहे पाववाटी, ती घालून घेऊया. आपण इथे आपल्या भाजी आवडीप्रमाणे भाज्या कमी जास्त करू शकता. मी इथे उभं चिरलेलं गाजर घालून घेतलेलं आहे व उभा चिरून घेतलेला कोबी, असं याला छान परतवून घ्यायचं व थोडीशी मी कांद्याची पात कट करून घेतलेली आहे, त्यातली थोडी घातली आहे व थोडी शिल्लक ठेवली आहे वरती घालण्यासाठी. त्याला मी व्यवस्थित असं मिक्स करून घेत आहे. गॅस थोडा आपल्याला मोठा करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या भाज्या नरम पडणार नाहीत. व मी याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घेत आहे. सुरुवातीला मी चिकनमध्ये थोडंसं मीठ घातलं होतं, जेणेकरून चिकन आपलं छान शिजलं जाईल व चिकनला अळण्याचा स्वाद येणार नाही. आता भाज्यांमध्ये मी ल थोडं लागेल तेवढं मीठ घालून घेतलेलं आहे व छान असं याला परतवून घेत आहे, जेणेकरून आपल्या सर्व भाज्या व्यवस्थित अशा मिक्स होतील. व दोन मिनिटांसाठी मी याला वाफवून घेणार आहे, भाज्यांचा थोडा कच्चेपणा जाण्यासाठी. दोन मिनटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून बघूया. भाज्या छान अशा वाफवल्या गेलेल्या आहेत. आता आपण ह्याला व्यवस्थित असं पुन्हा एकदा परतवून घेणार आहोत. जे आपण सॉस घेतलेले आहेत ते घालून घेऊया. मी सुरुवातीला ग्रीन चिली सॉस घेतलेला आहे. आपण इथं आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. एक चमचा जो आपण सोया सॉस घेतलेला आहे तो घालून घेऊया व विनेगर घालून घेत आहे. जर आपल्याकडे विनेगर नसेल तर स्किप केला तरी चालेल. व याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर बघू शकता छान असा आता ह्याला कलर आलेला आहे थोडा सोया सॉसचा वगैरे. व आता आपण याच्यामध्ये पाव चमचा जी मिरे पावडर घेतलेली आहे ती घालून घ्यायची आहे. मिरे पावडरमुळं छान असा स्वाद येतो आपल्या चिकन फ्राईड राईसला. व आता आपण जो भात तयार करून घेतलेला होता तो घालून घेऊया. हा भात आपण चांगला थंड करून घ्यायचा आहे, जेणेकरून छान असा मोकळा होईल. बघू शकता तांदळाचा एक एक दाणा सर्व असा सेपरेट झालेला आहे, अगदी मोकळा असा भात तयार झालेला आहे. हा आपण बासमतीचा बिर्याणी राईस वगैरे घेऊ शकता, जेणेकरून छान असा मोकळा भात तयार होईल. अलगद हाताने याला हलवून घ्यायचं आहे मिक्स करून, जेणेकरून आपला भात तुटणार नाही, अगदी मोकळा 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 राहील. मी दोन्ही चमच्याच्या साहाय्याने ह्याला मिक्स करून घेत आहे, जेणेकरून आपला भात छान असा मिक्स होईल भाज्यांमध्ये व तांदूळ आपले तुटणारही नाहीत. भात तयार झालेला अगदी अलगद हाताने याला पसरवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही छान असं आता आपलं हे मिक्स होत आहे व्यवस्थित. गॅस आपल्याला आता सुरुवातीला कमीच ठेवायचा आहे, जेणेकरून आपण मिक्स करतोय, नाहीतर खाली लागू शकतं. मी आता जे लास्टला ऑमलेट घालून घेऊया. ऑमलेट करून ठेवलं होतं ना आपण छोटे छोटे तुकडे करून, ते घालून घ्यायचं आहे व पुन्हा एकदा ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ऑमलेट घातल्यामुळं छान मार्केटसारखीच चव लागते. अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे ह्याला अलगद हाताने, जेणेकरून भात आपला तुटला जाणार नाही, तांद अख्खे अख्खे आपल्या भाताचे शीतं राहतील. बघू शकता किती मोकळा आपला हा भात तयार झालेला आहे. अगदी रेस्टॉरंटसारखा जसा दिसतो तितकीच छान टेस्ट लागते. आता मी याला तयार झालेला आहे. मी दोन मिनटासाठी वाफवून वाफवून घेत आहे, जेणेकरून आपल्या भाज्या व सर्व सॉसेस भाताला छान असे मिक्स होतील. तयार झालेला आहे. बघू शकता कलर तर किती फार सुरेख आलेला आहे, रंगसंगती तर अगदी अप्रतिमच दिसत आहे. मी आता थोडासा भात चमच्यावरती घेऊन आपल्याला चेक करून दाखवते. बघू शकता भाताचे सर्व दाणे असे अगदी मोकळे मोकळे तयार झालेले आहेत, लांब सडक अगदी तसेच्या तसे छान आहेत.
त्याच्यामुळे भात कधीही गरम गरम मिक्स करायचा नाही, नाहीतर आपले जे भात पूर्ण तुटू शकतो. थंड झाल्यानंतरच व्यवस्थित असं सर्व भाज्यांमध्ये त्याला मिक्स करायचा, जेणेकरून रेस्टॉरंटसारखा अगदी भात तयार होईल. आपण एका आता ह्याला बाउलमध्ये काढून घेऊया. अगदी मोकळा मोकळा झालेला आहे, बघू शकता. भाज्यांचा कलरही अगदी छान राहिलेला आहे. वेगवेगळ्या भाज्या वेगवेगळ्या कलरच्या दिसत आहेत, जेणेकरून गाजराचाही कलर तसाच छान असा राहिलेला आहे. तर मी भात काढून घेत आहे. दिसायला तर अगदी रेस्टॉरंटसारखा दिसतो आणि टेस्ट तर अगदी अप्रतिमच लागते. तुम्ही एकदा हा राईस घरी केल्यानंतर कधी मार्केटचा राईस तुम्ही खायला जाणारच नाही, इतकी मी खात्री देऊ शकते. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा चिकन फ्राईड राईस घरच्या घरी कसा तयार करायचा. आपण हे स्टेप बाय स्टेप इथे बघितलेलंच आहे, त्याच्यामुळे तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छान रेसिपीमध्ये. धन्यवाद.